सांगाल बाई.
थांबा, बोलू नको.
नमस्कार मंडळी, कशा तुम्ही? बरे आहेत ना? तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. जाऊ तिथे खाऊमध्ये आज आपण करणार आहे घरगुती स्पेशल असं तुकडं. तुकडं म्हणजे कसं की ह्या चपात्या होत्या आमच्या 4-5 अशा वाळलेल्या होत्या आणि ते कसं कडकमध्ये असं वाळलेलं आहे तुकडं. आणि त्या तुकड्याचं आम्ही आता करणार आहे तुकडं, म्हणजे असं तेलामध्ये वगैरे त्याची प्रोसेस तुम्हाला दाखवून देऊ. हे बघा कसं आहे, आवाज येतोय का नाही हे बघा. तर आता आम्ही याचं मस्तपैकी बनवणार आहे तुकडं. तर आपली आई आज बनवणार आहे एकदम मस्तपैकी. तर आई बनवणार ना तू?
बनवते.
हा, काय काय टाकायला लागतं हे सांगशील ना सगळं?
मीठ, चटणी टाकायची, तेल टाकायचं आणि भाजायचं, कडकडीत करायचं आणि खायला घ्यायचं.
ओके, तर चला मित्रांनो, आता आपण याचा काय प्रोसेस आहे कशी आहे ते सृष्टी पण आलेली आहे आपल्या, तर सृष्टी पण आपल्याला सांगेल थोडं थोडं काय काय करायचं ते. तर चला आता आपण करून दाखवू कसं काय आहे ते. तर मित्रांनो चालू केलं आता टाकायला आपण मस्तपैकी कढईमध्ये.
आई मीठ टाक आता थोडं.
तर हे बघा आता हे आपण टाकलं, गरम चालू केलं है ना, गरम करते ना आता हे.
हा.
तर बघा मित्रांनो आता हे गरम होते आपलं सगळं.
कढई बारकी मोठी पाहिजे.
बाकी पडते आहे कढई, असू दे. तर मित्रांनो आता बघा तुम्ही मस्तपैकी चालू आहे. आता हे टकाटक असं गरम होणार आता.
मग तेल टाका.
तर आता मित्रांनो तेल टाकलंय थोडंसं, एकदम टकाटक असं बघा. आता हे तेल टाकून आता डबल आता हलवायचं चालू आहे कार्यक्रम. मस्तपैकी आता हलवायचं काम चालू आहे. आता मीठ टाकते वाटतं आई, मीठ आता चवीनुसार टाकायचं. बघा कसं आहे मीठ, चटणी पण टाकणार ना आता मीठ टाकलं बघा. तर आता चटणी टाकायला लागली आता चटणी. तर मित्रांनो आता चटणी टाकायला लागली बघा, चटणी बी टाकली एकदम ओके. कसं दिसतंय आता असं येतं आणि परत दिसणार कसं बघा. आता चालू केलं बघ, हलवायला डबल मिक्स गालाला कडे कमी बघ पडते, दुसरी कडे ठेवायचे नव्हते का बघा मित्रांनो.
काजल फॅन बंद.
तर मित्रांनो आता मस्तपैकी करपत व्हायला लागलं, म्हणजे करपूस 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 व्हायला लागलेला आहे आणि एकदम भारी वाटणार आहे आता खाताना आपल्याला. मस्त तुकडा कडक असं तेल वगैरे सगळं याला लागलेलं आहे. कढई बाकी पडलेली दिसते आपल्याला थोडीशी, ठसका वगैरे आता यायला लागला मस्त झणझणीत पटपटीत असं दिसतंय. हे बघा कडक मस्तपैकी झालंय.
आता एक कडक अजून होणार, जसं जेवढं भाजणार तेवढं कडक होणार मित्रांनो. आणि या चपात्याची प्रोसेस तुम्हाला मी सांगतो लगेच थोड्या वेळातच.
करा खावा मस्तपैकी.
तुम्ही बी करायचं खायचं का?
हा, चपात्या फेकून द्यायच्या नाही त्या.
हा, उरलेल्या चपातीचं आहे ना ते?
हा, उरलेल्या चपात्याचं आहे आणि फॅन खाली आपलं सुकाय ठेवायचं.
ओके, उन्हात नाही ते ठेवायचे
उन्हात ठेवायचं पण
फॅन.
तिथं चांगला साफ जागा असला तर ठेवायचं.
ओके,
फॅन खाली बी सुकते त्या.
तर बघा मित्रांनो आपलं ओके आता होत आहे. तर बघू शकता मित्रांनो, कडक नाही झालं,
कडक होतं. उतरल्यावर कडक होतं र.
उतरलं कडक होतं. आता नरम असतात का?
मग गरम नाही होत.
ओके, आता नरम झालं मित्रांनो, आता कडक होतात का ना आपण चेक करायचं. आईनं सांगितलं आपल्याला की इथं कडक नाही होत. तर आता आपण गेलो बघू कसं होतं कसं नाही. चला आता आपण जाऊ याला घेऊन उतरून. तर केला गॅस बंद है ना.
नाही करायचं.
मग मित्रांनो आता बघा खाली आम्ही आणले उतरून आणि मस्तपैकी आता हलवतोय.
बारीक करायला पाहिजे.
जरा बारीक पाहिजे होतं ना, लयच मोठं झालं,
हा.
लय बुकटा होतंय
लय मोठं झालं आता.
भुकटा छान लागतो.
नाही पण जरा मोठा झाला.
हा, असं करू नका, ह्याच्यापेक्षा बारीक करा.
हां, तुम्ही बी घरी करून बघू शकता. आम्ही कसं घाई गडबडीत केलं, हे जरा मोठा झालाय.
ते आमच्या
एवढं चुरं पाहिजे, एवढं एवढं चुरं पाहिजे, एवढा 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 एवढा.
ते आमच्या आईची बॉडी दाखव.
तर मग मित्रांनो हे बनवायची प्रोसेस तुम्हाला मी सांगितलेली आहे. आणि हे चपात्या शिल्लक राहते त्या, म्हणजे आपल्या उरते त्या चपात्या, म्हणजे आपण सगळं पोट भरून खाल्ल्यानंतर जे उरतं ते फेकून न देता आपण त्याच्या चपात्या वाळवायच्या, चांगल्या ठिकाणी वाळवायच्या, एकदम कडक कुरकुरीत वाळवायच्या, असेल तर फॅन खाली वाळवायच्या आणि त्याचं बारीक बारीक तुकडं करायचं. हे खूप जरा मोठं झालेलं आहेत आणि बारीक बारीक तुकडं करायचं. त्यानंतर हे कढईमध्ये जरा मोठ्या कढईमध्ये घ्यायचं, तेल टाकायचं, गरम करायचं, परत तेल मीठ टाकून चटणी टाकून मस्तपैकी फ्राय करायचं. फ्राय म्हणजे हे भाजून घ्यायचं आणि मस्तपैकी कुडूक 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 असं लागतं. तर आता थोड्या वेळानं तुम्हाला दाखवतो कसं खाऊन वगैरे. जरा थंड होऊ द्या, गरम गरम जरा जास्त कडक वाटत नाही, कारण गरम गरम वस्तू नरम होऊन जाते चपाती तुकडं, त्याच्यामुळं आता जरा थंड झाल्यानंतर कडक होतील, कडक झालं की तुम्हाला खाऊन दाखवतोच.
हम्म.
तर तुम्ही असं घरी एकदा करून बघा आणि आपला बी टॅग करा, मग आपण बी टाकू तुमचे व्हिडिओ.
हम्म.
तर चला खाऊन दाखवतो तुम्हाला कशा झाल्यात कशा नाही. तर बघा मित्रांनो आता माझ्या बहिणीनं तुकडं घ्यायला सुरुवात केलं आणि कसं झालं आता ती सांगाल टेस्ट करून. आज आज तिच्याकडून आपण विचारायचं का झाला.
हो,
हां, मस्त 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 कुरकुरीत.
कुडकुडत होत्या तर गार झाल्यावर कुडकुडत होत्या, असं नाही करत.
ओके, आणि आता कसं झालं तर करून सांगत्या, आता कसं केलं तर ते सांगत्या, त्यानंतर आता आपण सांगूया कसं झालं.
चांगलं.
सांग बरं.
मस्त झालं तर.
हा.
तर मित्रांनो बघा, आता हे तुकडे घेतले तिनं खरड्या संघ, कशा संघ खात्या?
खरडा खरडा.
हे बघा, ह्याची बी आपल्याला लवकरच रेसिपी येणार आहे.
खरडे.
खरड्याची मस्तपैकी ठेचा आपल्या बहिणीनं बनवला. कसे झालंय तुकडं?
छान झालंय चल.
छान झालं तर ना? कुणी केलं तर? मदर टेरेसानं. चांगलं झालं, चांगलं, धन्यवाद. हा, तर मग मित्रांनो आता आपण टेस्ट करून सांगू कसं झालं तुकडं.
रवीचा वाजतच नाही.